नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं झणझणीत असा गावरान बांगड्याचा रस्सा कसा बनवायचा हे बघणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, खूप झटपट होते. बाकीचे फिश आणले ना की ते फ्राय करतो आम्ही, पण बांगडा जर घरी आणला ना तर त्याचा रस्साच कर अशी फरमाईश असते, कारण अप्रतिम चविष्ट होतो हा रस्सा. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअरही करा, भरपूर मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त गावरान बांगडा रस्स्याची रेसिपी मिळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तुम्ही बघू शकता बांगड्याचा रस्सा अगदी मस्त झालेला आहे. हा तुम्ही गरमागरम भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा, कशाबरोबरही खाल्ला ना तरी याची चव अप्रतिम लागते. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. बांगड्याचा रस्सा बनवण्यासाठी इथे दोन बांगडे घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे आहेत हे. मसाल्यासाठी मी इथे काय काय घेतलं आहे ते बघूया. दोन कांदे उभे कट करून तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत. पाव वाटी खोबरंही चिरून ते तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. याच्याबरोबर मी खडा गरम मसालाही परतलेला आहे. एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, एक हिरवी विलायची, त्याचबरोबर तीन काळी मिरी, दोन लवंगा आणि अर्धा चमचा तांदूळही मी तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत. अर्धाच चमचे तांदूळ घ्यायचे आहेत, जास्त घेतले तर भाजी खूप घट्ट होईल. कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे, अर्धी वाटणासाठी आणि अर्धी बारीक चिरून वापरणार आहे. एक इंच आलं घेतलेला आहे, पंधरा ते वीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तेलात बदामी कलर येईपर्यंत खोबरं परतलेलं होतं, त्यातच आपण खडा गरम मसालाही परतला होता, कांदाही छान भाजून घेतलेला आहे. त्याचबरोबर आलं, लसूण, कोथिंबीरही आपण याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. अगदी बारीक असं वाटण तयार करायचं आहे, थोडंसं पाणीही टाकायचं आहे वाटताना. आणि आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हे वाटण तयार करायचं आहे. अगदी बारीक वाटायचं आहे, म्हणजे मसाला छान झाला ना की रस्सासुद्धा अगदी छान मिळून येतो, दाटसर होतो. अशा पद्धतीनं आपल्याला बारीक मसाला वाटायचा आहे. मसाला तयार आहे. आता आपण कढई ठेवूया गॅसवरती. मी फिशसुद्धा धुवून कट करून त्याला हळद मीठ लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवले होते, तेही छान मॅरिनेट झालेले असतील. वीस मिनिटे मी ठेवले होते तसेच फिश. आता आपण रस्सा करायला घेऊया. यासाठी कढईमध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर जिरे टाकलेले आहेत एक चमचा आणि आता आपण मिक्सरमध्ये वाटलेला मसालाही याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटे मसाला आपण छान परतून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून हा मसाला शिजवून घ्यायचा, म्हणजे हा मसाला खाली लागणार नाही, मस्त शिजेल पाणी टाकल्यावर. आता तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण शिजू देऊया.
आता तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तीन मिनिटे आपण आधी परतला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि पाणी टाकूनसुद्धा दोन ते तीन मिनिटे शिजवून घेतलेला आहे. आता तेल सुटलेलं आहे या मसाल्याला. आता तिखट मसाले आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तिखट मसाल्यांमध्ये मी काय काय घेतलं आहे ते बघूया. घरगुती लाल तिखट मसाला मी इथे दोन चमचे घेतलेला आहे. लाल मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. त्याचबरोबर फिश करी मसाला घेतलेला आहे दोन चमचे, धने पावडर एक चमचा घेतलेली आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. फिश करी मसाला कुठल्याही कंपनीचा वापरा चालेल. फिश आणतानाच त्याच दुकानामध्ये फिश करी मसालासुद्धा मिळतो, तो आणायचा किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. आता हा मसाला आपण छान असा परतून घेऊया. कोरडे मसाले लगेचच जळतात, त्यामुळे दोन मिनिटे आपण चमच्याने हलवत हा मसाला परतायचा की नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. दोन मिनिटे छान परतल्यानंतर मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, अर्धी वाटीच पाणी टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला शिजू देऊया. एक ते दीड मिनिटामध्ये हा मसाला छान शिजेल. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि दीड मिनिटानंतर आपण बघूया. दीड मिनिटे झालेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया, मसाला छान शिजला असेल आणि तुम्ही बघू शकता मसाला अगदी छान शिजलेला आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना, अगदी मस्त सुगंध येतो आहे. मसाला छान शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्याच्यापेक्षा एक वाटी पाणी जास्त टाकायचं आहे. घट्ट पातळ जसा रस्सा आवडत असेल तसा रस्सा तुम्ही करा. एक वाटी पाणी जास्त का टाकायचं, कारण मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही, थोडाच वेळ लागतो, त्याच्यामुळे एकच वाटी पाणी जास्त टाकायचं, म्हणजे मासे शिजेपर्यंत तेवढं पाणी आटेल आणि आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा रस्सा मिळेल. कारण कुठलेही मासे हे लगेचच शिजतात, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त वेळ मासे शिजवले ना तर त्याचे तुकडे तुकडे होतात, त्यामुळे मासे आपण अगदी सहा ते सात मिनिटे शिजवणार आहोत. आता मी चवीनुसार मीठही टाकलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता हा रस्सा आपण उकळू देऊया. छान उकळी आल्यानंतर पाच मिनिटांनी आपण त्याच्यामध्ये मासे टाकणार आहोत. रस्स्याला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर पाच मिनिटे हा रस्सा शिजू दिलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये बांगडा मासा टाकूया. हा बांगडा मासा मी अगदी छान साफ करून स्वच्छ धुवून कट करून त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलेले होते. छान मॅरिनेट झालेले आहे. आता ते आपण रस्स्यामध्ये सोडूया आणि आता आपण पाच ते सहाच मिनिटे फक्त हे मासे शिजवणार आहोत, कारण मॅरिनेटही केले होते आणि मासे हे लगेचच शिजतात, म्हणून सहा मिनिटानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि नंतर गरमागरम बांगडा रस्सा हा सर्व करायचा आहे. आता सहा मिनिटानंतर आपण बघूया.
आणि तुम्ही बघू शकता सहा मिनिटे झालेली आहे, मस्त तर्रीसुद्धा आलेली आहे रस्स्याला आणि बांगडा रस्सा तयार झालेला आहे. बांगडाही अगदी छान शिजलेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि गरमागरम बांगडा रस्सा सर्व करूया. तर कशी वाटली मंडळी तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची बांगडा रस्साची रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.